रात्री ब्लॉग एडिट करते, त्यामुळे झोपायला उशीर होतो आणि त्यात कानाने काल तर एवढा कहर केला होता ना, मस्त स्वतःची झोप काढून घेतली. मी लेट झोपली आणि त्यानंतर 4 वाजेपासून जो उठून बसला, झोपायलाच तयार नव्हता. तरी मला सकाळी तिच्यासाठी उठावं लागलं, तिला रेडी करण्यासाठी स्कूलसाठी. मग मी कानाला झोपूच दिलं नाही. नंतर मग 8:30ला त्याला ब्रेकफास्ट दिला आणि झोपी लावलं. त्याच्यासोबत मी पण झोपून गेली मग. आणि 9ला आम्ही जसं दोघं जण झोपलो तसं 1-2 वाजताच उठलो दुपारी. असं झोपण्या उठण्याचे टाईम चुकले ना, पूर्ण दिवस खराब जातो. माझं तेवढं डोकं दुखत होतं ना, मी थोडा वेळ सिरियल लावून दिली होती तरी पण. आणि त्यानंतर सिरियल संपू संपू त्रिशू पण आली आणि आज माझे 2 पार्सल पण आले. तुम्हाला दाखवते मी काय आलंय. तर हे फ्लिपकार्टचं पार्सल आहे. यात त्यांना एकदम छान परफ्यूम आहे पार एव्हेन्यूचे. हे दीदीने पाठवलेले शुभूसाठी बर्थडे गिफ्ट. आणि यात मी पॅन्टी मागवलेल्या आहे पप्पांना. तर मागच्या वेळेस पप्पांनी ऑनलाईन मागवले होते इन्स्टावरून, तर ते खूपच जास्त खराब आल्या आणि इन्स्टावरून मागवले होते, त्यामुळे त्याला रिटर्न पॉलिसी पण नव्हती. तर त्या अशाच पडल्या अंगावर. मग मी पप्पांसाठी दुसऱ्या मागवून दिल्या, तर ह्या छान आलेल्या होत्या. तर माझा असा अर्धा दिवस झोपण्यातच गेलेला होता आणि उठल्यावर असं मग त्रिशू आली. त्यानंतर मग चहा पाणी झाला. मग आता सायंकाळी स्वयंपाकाचा टाईम होऊन गेलेला आहे. अजिबात काही करायची इच्छा होत नव्हती, कारण एकदम आळस चढलेला होता. दिवसा झोपायला म्हणून मला आवडत नाही, पण कधी मध्ये झोप नाही होत तर झोपावंच लागतं. तर आता सायंकाळचा स्वयंपाक करून घेतला मी. तर आज बनवली उकडून बटाट्याची भाजी, ओली. त्यानंतर भात पोळ्या चालू होत्या एका बाजूला आणि एका बाजूला मम्मींसाठी मी राजगिऱ्याची आलू टिक्की बनवणार आहे. त्याचं पण सामान काढून ठेवलेलं होतं. याची पण रेसिपी मी इन्स्टाला दाखवणार आहे, कसे बनवले काय बनवले, तर तुम्ही नक्की बघा आणि तुम्ही पण बनवा नवरात्रीत. आज गावात पण जायचे परत देवी दर्शनाला. आज म्हटलं उशिराच जाऊ, कारण मग दांडिया वगैरे बघायला भेटतील. त्यामुळे कानाला पण आता सायंकाळचा आत्ता झोपी लावलेले, म्हटलं त्याची एक झोप होईल तर तो त्रास नाही देणार. बघू आता केव्हा उठतो काय उठतो. हे राजगिऱ्याचं पीठ मी आता बनवून ठेवते आणि टायमावर मम्मींसाठी गरम गरम बनवून देईल, कारण आता बनवले तर ते वाताडे वगैरे होऊन जातील.
तुला कळत नाही का मागून टीप आहे त्रिशू?
कानासाठी सायंकाळी खाण्यासाठी आलू पराठा केला आणि त्रिशूला ॲपल कट करून दिला. त्यानंतर रात्रीसाठी पण कानाला रव्याची पेज बनवायला घेऊन टाकली, कारण आम्हाला गावात जायचं होतं. तिकडून आल्यावर मला कंटाळा येईल म्हणून बनवून ठेवून दिलं.
आता 7:30 वाजले. मम्मींचं पण आलू टिक्की मी लगेच बनवायला घेतली. मम्मींना म्हटलं तुम्ही खाऊन घ्या, आम्ही तिकडून आल्यावर जेवण करू, तुमचा उपवास आहे, तुम्ही नका भुके राहू. मग त्यांना बनवून दिलं, त्यांचं जेवण झाले आणि आम्ही आता आमचं आवरायला घेतलं. छान आवरून झालं माझं आणि मुलांचं पण आवरून दिलं आणि आता आम्ही गावात जाणार आहोत दर्शनासाठी. माझे हे जुने ड्रेस मला साईजमध्ये यायला लागले. मला इतका आनंद होतो हे ड्रेस घालून, बापरे काय सांगू. जुने नाही ते, मी खूप कमी वापरलेले आहेत, त्यामुळे मला असं कधीचे टाकून दिलेले ते बाजूला, तर एकदम वाईट वाटत होतं.
कानू.
Please select the parking mode if you need assistance.
गोंदलू गोंदलू.
आता आम्ही पोचलो मंदिरात आणि आज भरपूर गर्दी होती. काल जरा कमी गर्दी होती, त्यामुळे बराच वेळ लागून गेला दर्शनासाठी. छान दर्शन घेतलं आणि 5-10 मिनिटं देवी आईजवळ असं टक लावून बघत बसली होती. इकडे छान कार्यक्रम पण चालू होता. आता आम्ही चाललोय जगदंबा ग्रुपची देवी बघायला. देवी मंदिरापासून एकाच गल्लीच्या अंतरावर आहे, म्हटलं बघून येऊया. आम्ही पोहोचलो, नुकतीच आरती झालेली होती. यांचा पण सेटअप अगदी छान होता, मस्त प्रसन्न वाटलं. त्यानंतर आम्ही निघालो आणि आता आलोय कडगल्लीत. मस्त गरबा बघायचा होता, दांडिया बिंडिया बघू म्हटलं. तर इथल्या आपण देवीचं दर्शन घेतलं. तुम्हाला ही देवी मी दाखवलीच होती मागच्या व्लॉगमध्ये. आणि यांचा सेटअप तर काय सांगू, एकच नंबर.
ऐ, खेळ ना. ऐ, खेळ ना तुझ्यासोबत खेळ. हा, असं, हा.
ही पोर बहुतेक ह्या बाबतीत माझ्यावरच गेली आहे. अजिबात इंटरेस्ट नाही हिला. किती वेळा सांगितलं खेळ खेळ, म्हटलं खेळेल त्रिशू म्हणून एवढं घेऊन आली तिला, तर ती पण काही खेळना आणि मी पण काही खेळना. मी तर अजिबात खेळली नाही, मला लई लाज वाटते खेळायला.
हॅलो, सर्वांना नम्र
भरली शहाणी, त्यांच्या काळजात भरली शहाणी.
मम्मींचा खतरनाक दांडिया कार्यक्रम चालू होता. अशा लुप्त झाल्या ना, कुठंच दिसत नव्हत्या डायरेक्ट. त्यानंतर आमचे वाघ मैदानात उतरले. असे उतरले ना की परत यायलाच ऐकत नव्हते. त्यांना म्हटलं, बस करा बाई, तुम्ही पाय दुखवशाल आणि रात्री मलाच दाबायला लावशाल. तरी ऐकत नव्हते.
ते पण काय
चला तर मंडळी, आजसाठी एवढंच. ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा. असेच ब्लॉग बघत राहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बंद करू. हा बापडे.